Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर डी वाय पाटील कॉलेजचे उज्ज्वल यश, 550 अधिक विद्यार्थ्यांची नामांकित कंपन्यांमध्ये निवड. कसबा बावडा येथील डी वाय पाटील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये यंदा प्लेसमेंटच्या क्षेत्रात अभूतपूर्व यश मिळाले असून 550हून अधिक विद्यार्थ्यांची निवड विविध नामांकित कंपन्यांमध्ये झाली आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा डॉक्टर डी वाय पाटील शिक्षण समूहाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील व आमदार ऋतुराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावर्षी कॉलेजमधील पाच विद्यार्थ्यांना जस्पे या बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये 21 ते 27 लाख रुपयांचे, तर एका विद्यार्थ्याला सिस्को या जागतिक कंपनीमध्ये 18 लाख रुपयांचे वार्षिक पॅकेज मिळाले आहे. तसेच 64 विद्यार्थ्यांना हेक्सवेअर सारख्या प्रतिष्ठित कंपन्यांमध्ये 4 ते 6 लाख रुपयांचे पॅकेज मिळाले आहे. या सोहळ्याला executive director doctor A K. Gupta, chief HR officer Shrilekha Satham, प्राचार्य डॉक्टर संतोष चेडे, रजिस्ट्रार डॉक्टर लितेश मालदे, dean CDCR Sudarshan Sutar, training and placement officer Makarand Kayangade तसेच विभागप्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.